नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहोत महाराष्ट्र केसरी पैलवान संजय पाटील आटकेकर दादा यांच्या घरी. महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान धनाजी पाटील काका आटकेकर यांच्या घरी आपण आलेलो आहोत. अतिशय सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. अयोध्यापती जय श्रीराम, अयोध्या मंदिर आपण बघत आहात भक्तीसागर श्री मुकुंद महाराज यूट्यूब चॅनलवर. अयोध्यापती प्रभू रामचंद्र, अयोध्या मंदिर. खूप असं सुंदर असं सिंहासन आणि त्यावर विराजमान गणराया, त्याचबरोबर गौरी लक्ष्मी मधोमध अतिशय सुंदर अशा अयोध्यापती श्रीराम, माता सीता, त्याचबरोबर लक्ष्मण आणि बजरंग बली. ह्या बाजूला सुद्धा लक्ष्मी माता गौराई, अयोध्यापती जय श्रीराम यांचं पूजन करत असताना दोन गौराई आपणाला दिसत आहेत. त्याचबरोबर गौराईसाठी सर्व काही फराळाचं, त्याचबरोबर कडधान्य, सुंदर असे मुखवटे. अतिशय सुंदर असं डेकोरेशन. आता आपण पहा, पाण्यावर सजवलेली ही रांगोळी, फुलांनी नक्षी केलेली, अतिशय सुंदर असं. जय श्रीराम, बजरंग बली की जय. सुंदर असं अयोध्या डेकोरेशन महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान धनाजी पाटील काका यांच्या घरी आपण पाहत आहात. अयोध्या मंदिर, अयोध्यापती प्रभू श्री रामचंद्र. तर मंडळी, घरगुती गौरी गणपती डेकोरेशन आपणाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा.